नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. तुम्ही चर्चा तर ऐकलीच असेल की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 21 नवीन जिल्हे होणार आहेत. आता आपल्या सगळ्यांना माहीत असेल की 36 जिल्हे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत आणि आता जे आहे मित्रांनो 21 जिल्हे जे आहे मित्रांनो वेगळे म्हणजे थोडक्यात काय, पूर्वीचं न ठिकाणी आता नवीन ठिकाणी जे आहे मित्रांनो ते जिल्हे नवीन 21 होणार आहेत. तर त्याची यादी आपल्या समोर आलेली आहे. याची अधिकृत घोषणा ही 26 जानेवारीला होणार आहे असं चर्चेतून आणि ज्या मित्रांनो बातमीच्या सूत्राकडून समजत आहे. तर आता हे कोणकोणते नवीन जिल्हे होणार आहेत आणि ते कुठला आहे सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आपल्या सगळ्यांना माहित असेल की पूर्वी जळगाव हे जे आहे मित्रांनो जिल्हा होता, आता त्या जागी भुसावळ हा जे आहे मित्रांनो जिल्हा होणार आहे. त्याच्यानंतर लातूर हा जिल्हा होता, तिथं जे आहे मित्रांनो उदगीर हा जे आहे नवीन जिल्हा होणार आहे. बीडमध्ये अंबेजोगाई हा जे आहे मित्रांनो नवीन जिल्हा होणार आहे. म्हणजे पहिलं बीड हा जिल्हा होता, आता तिथं अंबेजोगाई हा जिल्हा होणार आहे. तसेच नाशिक हा जिल्हा होता, तिथे जे आहे मित्रांनो मालेगाव हा जिल्हा होणार आहे. त्याच्यानंतर नांदेडमध्ये नांदेड हा जिल्हा होता, तिथं किनवट हा जे आहे मित्रांनो जिल्हा होणार आहे. ठाणे हा जिल्हा होता, तिथं मिया भाईंदर जे आहे मित्रांनो मीरा भाईंदर हा जे आहे मित्रांनो नवीन जिल्हा होणार आहे. तसेच ठाणेमध्ये अजून एक कल्याण म्हणजे आहे मित्रांनो एक नवीन जिल्हा होणार आहे. त्याच्यानंतर सांगली, सातारा, सोलापूर हे जिल्हे होते आपल्या सगळ्यांना माहित होते. ह्या सर्वांचा मिळून एकच माणदेश हा एक जे आहे मित्रांनो नवीन जिल्हा होणार आहे. त्याच्यानंतर बुलढाणामध्ये ज्या बुलढाणा हा जिल्हा होता, तिथं खामगाव हा जे आहे मित्रांनो जिल्हा होणार आहे. पुणे जे जिल्हा होता तिथं जे आहे मित्रांनो बारामती हा जिल्हा होणार आहे. यवतमाळ हा जे आहे मित्रांनो जिल्हा होता, तिथं पुसद हा नवीन जिल्हा होणार आहे. पालघरमध्ये जव्हार हा जे आहे मित्रांनो नवीन जिल्हा होणार आहे. अमरावतीमध्ये अचलपूर म्हणजे अमरावती आधी जिल्हा होता तो आता अचलपूरमध्ये जे आहे मित्रांनो जिल्हा होणार आहे. त्याच्यानंतर भंडारामध्ये जे आहे सकोली हा नवीन जिल्हा होणार आहे. रत्नागिरी हा पूर्वीचा जिल्हा होता, आता तिथं मंडणगड हा जे आहे नवीन जिल्हा होणार आहे. रायगड हा जिल्हा होता, तिथं महाड इथं जे आहे मित्रांनो नवीन जिल्हा होणार आहे. अहिल्यानगर हे पूर्वीचा जिल्हा होता, आता ते शिर्डी हा जिल्हा होणार आहे. त्याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये संगमनेर हा जे आहे मित्रांनो जिल्हा होणार आहे. म्हणजे पूर्वीचं जिल्हा आणि हे नवीन जिल्हा असं मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यात अहिल्यानगरमधलाच अजून एक श्रीरामपूर हा जे आहे नवीन जिल्हा होणार आहे. म्हणजे अहिल्यानगरमध्ये आता 3 गावांमध्ये नवीन जिल्हा होणार आहे. त्याच्यानंतर गडचिरोलीमध्ये अहेरी हा जे आहे मित्रांनो नवीन जिल्हा होणार आहे. म्हणजे पूर्वीचे जिल्हे आणि आता नवीन जिल्हे हे त्याची जे आहे मित्रांनो तुम्हाला माहिती सांगितली होती की आता कुठले कुठले जे आहे मित्रांनो नवीन जिल्हे होणार आहेत. आता हे 21 नवीन जिल्हे होणार आहेत. याच्या बाबतीत माहिती अशी आहे की 26 जानेवारीला ह्याची अधिकृत घोषणा जी आहे मित्रांनो होणार आहे आणि अधिकृत घोषणा झाल्यानंतर हे नवीन जिल्हे जे आहे मित्रांनो तिथून सुरू होतील. आता नवीन जिल्हे झाल्यानंतर तर बऱ्याचशा लोकांना आता कसं असतं की आपल्या सगळ्यांना माहिती की काही कामं ही फक्त जिल्हा पातळीवरती होती, फक्त आपल्याला त्या जिल्ह्यामध्ये जाऊन तिथं कामं करावी लागतात. मात्र ह्या गोष्टीमुळे जवळ म्हणजे ज्या मित्रांनो अंतर कमी होणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांना लवकर जाऊन त्या गोष्टीचा ज्या मित्रांनो लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो ही अशा प्रकारची माहिती आहे. हे नवीन 21 जिल्हे ज्या मित्रांनो होणार आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.